नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात भारत बँकेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
भारत बँकेच्या लोणावळा शाखेचा दहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळा शाखा भारत बँक दहावा वर्धापन दिनी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते केक कापून प्रमुख मान्यवरांनी भारत बँक यांना भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळा भारत बँक व्यवस्थापक विजय शालियान, सुकन्या पुजारी, आनंद पुजारी, रवी पुजारी इत्यादीसह भारत बँक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.